का सूर्या, तू खालच्या आळीला जायचं, अजा वरच्या आळीला आणि उम्या पुढे जायचं वस्तीवर. सगळ्यांना सांगायचं बाबांना बोलवले ऑडिशनला, यायलाच पाहिजे, यायला लागतंयच म्हणायचं. मी जातो आणि पारावर कोण आहे का गावतंय का बघतो.
पण बाबासाहेब नुसतं या म्हणल्यावर यायची नाहीत कोण. बाराची आहे समधी. चहा पाण्याला काय तर मिळतंय म्हणल्यावर येतील.
चहा पाणी, चहा पाण्यासंग 200 रुपये देतो म्हणाव. ढिगानं माणसं आली पाहिजेत. कसं आहे, director साहेबावरती इम्प्रेशन पडलं पाहिजे आपलं. ठीक आहे.
अरे पैसे कोण देणार?
कोण म्हणजे director साहेब, ज्याचं याड त्याचं त्याला गॉड. काय चला.
चला.
रुपे, ए रुपे,
बोल की ग, कुणाची मस आणि कुणाला उठबस.
रुपे, अगं ऐक की, मला ना रात्री कसली कसली स्वप्न पडते ती.
बोल. तर मी तुला सांगत होती अमावस्याला वशात खात जाऊ नकोस म्हणून.
जा बाई, तुझं आपलं काहीतरीच. तर विचार तरी कसलं स्वप्न होतं म्हणून.
सांग.
अगं वेबसिरीज मध्ये मी हिरोईन झाले आणि वेबसिरीज एकदम हिट झाली. स्वतः दीपिका मला अवॉर्ड द्यायला आलती आणि अवॉर्ड घ्यायला मी असा हात पुढं केला, तेवढ्यात आईनं चट गिरणार रपटा देऊन माझ्या पूर्ण स्वप्नाचा कचरा करून टाकला ग.
अगा अगा अगा. अय हिरोईन, जमिनीवर आहे जमिनीवर. घरला जायचं कामावरून लवकर.
ए रुपे, उद्यापासून म्हणून शूटिंग सुरू व्हायचंय वेब सिरीजचं.
काय ग?
आलता ते उम्या सांगायला घरला. आई रुपे, आपण जायचं बघ उद्या.
ए नाही बाई, तसलं काय नाही जमणार. उगाच नुसतीच उसाबर, काम ना धाम आणि अंगाला घाम.
असं काय ग रुपे, हीच का आपली दोस्ती? असं म्हण की आमच्या शब्दाला किंमत नाही म्हणून.
अय ड्रामा किंग, गरिबांची दीपिका, मला नाही जमणार. जमलंच तर तुझ्यावर संग येईन, खरं आपल्याला नाही जमणार तसलं.
असं का ग म्हणतेस, एवढी तर भारी दिसतेस की, जमल तुला.
हा बास कर, कामावरून घरी जायचे ती. चल आवर पटकन.
कोण आहे ग? कोण असणार? दम नाही बायला आणि रोहित आलाय घाईला. होय, चल चल घरी जायला उशीर होतोय, चल.
टेक्सास वाघमारे, ओय टेक्सास राव,
आईला कोण आलं या वेळेला? जरा पडाव म्हटलं. आणि या या बाबासाहेब, गरीबाच्या घराला पाय लागलं तुमचं. काय फोटो बिटो काढायचं होतं काय? मला रिंग दिली असती तर मी आलो असतो की राव तुमच्या बंगल्यावर. या बसा, या बसा. छान तू.
चा नको, आज जरा इकडंच काम आहे.
हा आलं लक्षात, सोसायटीचं नव. अहो साहेब, तुम्हाला सोडून गेले का कुठं आम्ही?
अरे गावात वेब सिरीज आल्या, त्यासाठी त्यांना कॅमेरा पाहिजे. तेव्हा मीच director साहेबांना म्हणलं, एवढा भारी फोटोग्राफर गावात असताना उगा कशाला बाहेरच्या माणसाला आणायचं, स्थानिकांना रोजगार मिळालाच पाहिजे, अजेंडाच आहे आपला देव.
नो बाबासाहेब, राग मानू नका, पण असलं हातबट्ट्याचं काम नका लावा आमच्या मागं. पहिलाच उधारी गोळा करून करून वैताग आलाय. अहो photography ची काय किंमतच नाही बघा लोकांना. फोटो काढाय गेल्यावर टेक्सास टेक्सास राव, टेक्सास सेट, आणि पैसे मागाय गेल्यावर काय कुठं पळून जातोय काय माहिती आहे. लय शहाणा आहेस ती, गावात राहायचं नाही असली भाषा राव. गिरायकाची असली जरा त्यावर आमचं व्यवसाय बनतो. आणि एखाद्या आपल्या नव्या फोटोग्राफरनं व्यवसाय चालू केलाय, त्याला सपोर्ट करायला सोडून त्यालाच म्हणते ती photography कुणाला बी काम नाही, त्याला 15-15 वर्ष घासायला लागते ती. होय की, बरोबर आहे तुमचं. कोण काय आईच्या पोटातून शिकून येते वे, करता करता जमल की आम्हाला पण. नको नको बाबासाहेब, तो प्रसंगच नको आमच्यावर.
अरे तुझ्या पेमेंटची गॅरंटी मी घेतो, मग तर झालं. आणि वरनं सिनेमॅटोग्राफर म्हणून तुझं नाव द्यायचंय असं director साहेब म्हणलेत. काय पाहिजे तुला अजून मग?
नाही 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 जमायचं मला. आणि सीझनचं बुकिंग फुल आहे एकदम, आणि वेळ बी नाही माझ्याकडे.
बर, किती बुकिंग आहे तुझ्याकडं माहितीये मला. वरच्या आळीचा तानाजी, कुंभारवाड्यातला परशा आणि शाळेमागची सुसा काकू, सगळी माझीच माणसं आहे ती. एका फोनवर फोटोग्राफर बदल दिली आणि मग हिथनं पुढं तुला कोण फोटो काढायला बोलवतंय बघतोच मी.
तसं ना बाबासाहेब, तुम्ही तर रागाला आलाच की. मी काय तुमच्या शब्दाबाहेर आहे का? हा, पण रोजचं मला 300 रुपये मिळाला पाहिजे. आणि सिनेमॅटो बिनेमॅटो असलं काय नको मला. मला व्हिडिओग्राफर म्हणून माझं नाव आलं पाहिजे बघा.
ठरलं तर मग बोलवलं की कॅमेरा घ्यायचा आणि यायचं. चल निघतो मी.
अरे मनोज, किती वाजले? अजून राजाचा पत्ता नाही. रोहित गेलाय त्या आयजाकला बोलवायला तो तिकडच. बाबाचा तर मला बाबा दिसलाच नाही 2 दिवस झाले.
हा बघ, तुम्हाला सांगायचं, काल मी रोहित गेलतो आयजाकला बोलवाय.
हा बर.
पण काय करायचं, ती अंगावर आल्याला बघून रोहित घाबरून घरातच बसले, बाहेरच निघोना.
हा.
पण तो माणूस तसा चांगला आहे, पण कधी कधी ही टाकली जरा बिघडते बघा.
ए, चल लवकर, लय टाइम झाला.
आईला राजा आला वाटतं, आवाज तरी येतोय बघा.
साहेब, हा बघा आयजाक.
अरे वा वा, आयजाक आलास का? बरं झालं, बरं झालं.
शेवटी मीच आणला याला. तो रोहिता काय कामाचा नाही.
काय काम काढलं माझ्याकडं?
तुझं बरंच नाव ऐकलंय मी या सगळ्यांच्याकडून. आपण वेब सिरीज बनवतोय तुला कळलंच असेल, तर त्या वेब सिरीजच्या संदर्भात एक खूप मोठी जबाबदारी मला तुझ्यावर टाकायची. तू बरंच काय काय चांगलं लिहितोस असंही मला कळलंय, पण मला त्याआधी एखादा नमुना दाखवशील का, तू कसं लिहितोस, काय लिहितोस याचा?
बर, दाखवतो की. ते बघा, आभाळाला पडले केवढं भगदाड, कोसळतोय लाल पाऊस रात्रभर प्रपातासारखा. कान देऊन ऐका, आभाळ गरजते. येतय का ऐकू? येतय? अरे येड्यानो, आभाळ नाही रे गरजत, तो आक्रोश आहे माझ्या काळजाचा. भाला केलाय मी माझ्या वेदनांचा आणि घुमावलाय आकाशाच्या छातीत, म्हणून रडतय आभाळ छाती फुटून. तो लाल पाऊस पडलाय माझ्याच काळजाच्या भूमीवर आणि उगवतील रोपे क्रांतीची आणि देतील नारा yalgar क्रांती, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
कशी वाटली? कशी वाटली माझी आयडिया?
नाही नाही, एकदम एकदम चांगली. कळलं काहीच नाही पण ऐकायला एकदम भारी वाटलं.
ऐकू आणखी आणखी आणखी
नको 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 राजू भाऊ, ते याला पहिल्यांदा घेऊन जा, याला जे काय आपलं काम आहे ते समजून सांगा आणि इथून पहिल्यांदा त्याला घेऊन जा, घेऊन जा.
ये ये
नाही नाही, घेऊन जाऊ. ए जा बाबा, जा बाबा, घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, जाऊ जाऊ, पटकन घेऊन जाऊ, पटकन घ्या.
ये ये.
नाही नाही, नको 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 नको, परत काय नको आता अजिबात. चल. अरे काय बाबा हे, हा? एखादा अटॅक बिटॅक यायचा अवघड आहे का? काय जगलो तुमचा.
हा मी नाही जा. ए ती बघत नाही. हा.
या या बाबासाहेब, तुमच्या घराला आमच्या पाय लागले.
तुमच्या घराला आमचं पाय.
या या बाबासाहेब, घराला पाय लागला.
आबासाहेब नाही, बाबासाहेब.
बाबा.
आणि खूपच नाही आकाशाच्या छाती.
हलचाळी जाते हो आणि शाळा मागचं ती सगळे बघतोय का त्याला शूट करतोय.
गोष्ट एका वेबसिरीज ची.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
शेअर करा. हो, आणि कमेंट करायला विसरू नका.